ही वाली खोली म्हणजे अशा 1, 2 आणि 3. आधीच म्हणजे इथं साफसफाई चालू असते, त्याच्यामुळे किल्ला आता मेंटेनसुद्धा करण्यात येत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत किल्ले बेलापूर या किल्ल्याला भेट देण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण किल्ले बेलापूर पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत आणि किल्ल्यावरती आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे ते सगळे आपण आज बघणार आहोत. तर चला जाऊया ना किल्ले बेलापूर एक्सप्लोअर करूया.
मंडळी, आजची व्हिडिओ छोटी व्हिडिओ असणार आहे, कारण आज आपण एक छोट्या किल्ल्याला भेट देणार आहोत जो नवी मुंबईमध्ये स्थित आहे, ज्याचं नाव आहे बेलापूर किल्ला. हा किल्ला ट्रॅक करण्यासाठी एकदम सोपा आणि सरळ किल्ला आहे. या किल्ल्यावर तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत सुद्धा येऊ शकता आणि किल्ला बघू शकता. जर तुम्हाला ट्रेनने यायचे असेल तर तुम्ही बेलापूर स्टेशनवरून डायरेक्ट रिक्षा करून या किल्ल्याच्या पायथ्याशी येऊ शकता आणि जर तुमची खाजगी वाहन असेल तर गुगल मॅपच्या सहाऱ्याने तुम्ही किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचू शकता. आपण पण आपली खाजगी वाहन घेऊनच आलेलो, म्हणजे आपली छोटीशी स्कूटी. ती स्कूटी आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पार्क केली आणि मग आपण हलकी फुलकी ट्रॅक सुरू केली. 10 ते 15 मिनिटातच आपण लगेच जाऊन पोहोचतो किल्ल्याच्या वरती आणि प्रथमच आपल्याला बघायला भेटते या किल्ल्याचा नीटपणे मेंटेन असणारा बुरुज. या बुरुजाच्या आतमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची छोटी मूर्ती दिसते आणि शंकर भगवानांची छोटी पिंडी सुद्धा दिसते. आपण त्या दोघांच्या पायी नतमस्तक झालो आणि मग निघलो पुढे किल्ला बघण्यासाठी.
आता आपण आलो आहोत जिथं महाराजांचं मंदिर आहे, म्हणजे जिथं महाराजांची मूर्ती स्थापित केली आहे ना, त्या मूर्तीच्या वरती जो आपल्याला पहिला बुरुज दिसतो ना, जेव्हा आपण किल्ल्यावर होतो त्या बुरुजावरती, त्या बुरुजावरून आपल्याला इथे बाजूच्या साईडला आपल्याला खाडी बघायला भेटते आणि समोरच्या साईडला आपल्याला थोडासा जंगल टाईप परिसर बघायला भेटते. आता तो जंगल राहिला नाही, कारण की आजूबाजूला बिल्डिंग झालेल्या आहेत, त्या कारणाने आपल्याला फक्त खाडीच दिसते आणि या किल्ल्यावरती जी झाडं बिडं आहेत तीच दिसतात. आजूबाजूचा परिसर आपल्याला आता बघायला भेटत नाही, कारण की परिसर राहिलाच नाही आजूबाजूला. चल तुम्हाला तो परिसर दाखवतो मी आता. हा बघा मंडळी, किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर पूर्णपणे जंगलाने भरलेला आहे आणि हा आहे तो किल्ला आपण जिथं आहोत उभे. हा बघा किल्ल्याचा परिसर, इथे सुद्धा पक्की झाडं झालेली आहेत. आणि ती बघा त्या साईडला एक मोठी इमारत दिसते तुम्हाला, ती आत्ताची नवीन इमारत इथं होत आहे, काम चालू आहे तिकडे. आणि त्या साईडला एक किल्ल्याच्या बाजूला तटबंदी आहे, तिकडून तशी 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 दिसते बघा तुम्हाला, त्या बाजूने तटबंदी आहे. आणि तो असा असा आपल्याला आपण जो बुरुज आलो तो बुरुज आहे, मध्येच आहे तो किल्ल्याच्या. आणि त्या बाजून आपण असा आतमध्ये आलो, त्याच्यानंतर मग इथं आता फिरतो आपण या साईडला चाललो चालत चालत.
या किल्ल्यावरती काय काय गोष्टी आहेत ना त्या आता आपण बघतोय. आणि तसंच बघता बघता आपल्याला इथं आजूबाजूच्या परिसरामध्ये या गोष्टी जरूर दिसतात की इथंशी आता डेव्हलपमेंट झालेलं आहे. हा किल्ला जास्त मोठ्या नसल्याकारणाने आपण हा किल्ला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटामध्ये पूर्णपणे फिरून जाऊ शकतो. आणि इथे यायचा जो मार्ग आहे ना तो सुद्धा एकदम सोपा आहे. जर तुम्ही कधी बेलापूर साईडला आलात ना, जर तुमच्याकडे टाईम असेल तर नक्की या किल्ल्याला व्हिजिट करा, कारण की किल्ला आता एकदम वेल मेंटेन करून ठेवलेला आहे. तर चला आता आपण जाऊया पुढे आणि किल्ल्यावरती काय काय आहे ते बघूया. आता आपण चाललो या किल्ल्यावरती एक मधोमध छोटासा बुरुज आहे, त्या बुरुजावरती. तर चला वरून काय कसा नजारा आहे ते आपण बघूया आता. हा बघा, आता बघा या पायऱ्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित एकदम वेल मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. आणि अशाच आपल्याला पूर्णपणे दगडाची ज्या पायऱ्या आणि दगडाचा जो कोरीव काम आहे ना तो दिसतोय. आता आपण आलो या बुरुजावरती. हा बघा, असा मधोमध असा बुरुज आहे इथं. आणि या बुरुजावरून तुम्हाला किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर नक्की दिसू शकतोय. पण कसं आहे माहिती आहे का, आता इथं झाडं बिडं वाढलेले आहेत आणि आजूबाजूला आहे ना बिल्डिंग्स झाले आहेत, त्याच्यामुळे आजूबाजूचा परिसर आपल्याला विजिबल नाही होत. नाही तर आपल्याला इथून पूर्ण खाडीचा परिसर आणि आजूबाजूचा समुद्र सुद्धा दिसायचा.
इसवी सन 1507 ते 1570 दरम्यान पोर्तुगीजांनी हा भाग ताब्यात घेतला. त्याच सुमारे सिद्दींनी हा किल्ला पनवेल खाडीच्या तोंडाशी टेकडीवर बांधला. 1682 मध्ये पोर्तुगीजांनी पुन्हा किल्ला ताब्यात घेतला. त्यांनी सिद्दींनी नियंत्रित केलेला बेलापूर जवळचा शाहबाज म्हणून ओळखला जाणारा भाग ताब्यात घेतला. चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी 1733 मध्ये किल्ला जिंकला. विजयापूर्वी त्याने अमृतेश्वर मंदिरात बेलाच्या पानाचा हार अर्पण करेल असे नवस केले होते. विजय मिळाल्यावर किल्ल्याचे नाव बेलापूर किल्ले ठेवले. कॅप्टन चार्ल्स ग्रेनने 23 जून 1817 मध्ये किल्ला ताब्यात घेतला. ब्रिटिशांनी मराठ्यांच्या वर्चस्वाखाली असलेले गड मोडून टाकण्याची धारणा ठेवली, त्यामुळे हा किल्ला अर्धवट पाडण्यात आला.
मंडळी, हे बघा माझ्या मागं आपल्याला दिसतंय एका खोलीचा अवशेष. इथं पहिल्यांच्या खाली खोली असू शकते, कारण की त्याचं आपल्याला इथं अवशेष दिसतात. आणि आता इथं छोटासा पाया सुद्धा बांधलेला आहे चौकोनी, कारण की तो पूर्ण जो ढाचा होता ना याचा, जो पूर्णपणे ढासळलेला आहे, त्याच्यामुळे इथेशी फक्त असा एक चौकोन घातलेला आहे. आता चला आपण जाऊया पुढे, काय काय बघूया किल्ल्यावरती. जसं आपण त्या पडलेल्या ढाच्याच्या पुढे येतो ना तसं आपल्याला इथे एक पाण्याचा हौद दिसतोय. हा बघा माझ्या पाठीमागच्या साईडला. आणि या पाण्याच्या हौदाच्याच बाजूला आपल्याला इमारतीचा सुद्धा एक स्ट्रक्चर पडलेला तुटलेला दिसतंय. त्याच्या इथं आता मोठासा असा पिंपळा झाड आलेला आहे, पण हा इथं इमारत असू शकते, कारण की इथं आपल्याला पायऱ्या बियऱ्या दिसतात. हे बघा, या इथं पायऱ्या आहेत अशा, आणि याच पायऱ्यांवर आपण चढून आता आलो त्या इमारतीच्या आतमध्ये. हे बघा, ही अशी काहीतरी इमारत असू शकते इथं. आणि मला वाटते हा स्ट्रक्चर पूर्ण मोठा असू शकतोय, पण कालांतराने हा स्ट्रक्चर पूर्ण पडलेला आहे. ही एक खोली आहे, त्याच्यानंतर तिकडे एक खोली आहे आणि अजून त्या बाजूला एक खोली आहे. चला तिकडे जाऊ, चला आपण तिकडून तुम्हाला दाखवतो मी खोली आहे त्याची.
ही बघा, इथे एक खोली आहे, ही वाली खोली, आणि तिकडे एक खोली आहे, ती वाली खोली, ही वाली खोली. म्हणजे अशा 1, 2 आणि 3 अशा 3 खोल्यांची अशी एक इमारत असू शकते, मोठी, भली मोठी. पण आता तिथं काहीच नाही, फक्त अवशेष राहिलेले आहेत. आणि पूर्णपणे किल्ला जो हा आहे तो मोठ्या मोठ्या झाडानं भरून तिथं जंगल टाईप झालेला आहे. पण आधीच म्हणजे इथं साफसफाई चालू असते, त्याच्यामुळे किल्ला आता मेंटेनसुद्धा करण्यात येत आहे. मंडळी, आता आपण पूर्णपणे बेलापूरचा किल्ला एक्सप्लोअर करून खाली आलेलो आहोत. तर व्हिडिओमध्ये आपल्याला किल्ल्याच्या वरती बऱ्याचशा अशा गोष्टी दिसल्या ज्या आता रिनोव्हेट केलेल्या आहेत. तर जेव्हा पण तुम्ही किल्ल्यावरती येणार ना, तर या गोष्टी जरूर बघा. आणि किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा एकदम भारी आहे, कारण की तिथं एकदम शांतता आणि एकदम असा हिरवागार निसर्ग आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching.